मैं राहुल सभी साथियों को जोहार एवं क्रांतिकारी सलाम पेश करता हूँ। साथियों, मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल काल नंदुरबारमध्ये जे मूक मोर्चा काढण्यात आला होता तो पूर्णपणे शांततेत होता, पण कसं काय उग्र झाला? तर मित्रांनो, याचं मागचं फॅक्टर काय आहे? तर मित्रांनो, कसं काय पूर्ण जबाबदेही नंदुरबार पोलीस आहे. मी सर्वांना सांगू इच्छितो की कशाप्रकारे हा उग्र आंदोलन झाला. मी सर्वांना परत एकदा म्हणतो की जे पण आदिवासी समाज आहे पहिल्यापासून एकदम संविधानिक पद्धतीने आंदोलन करत होते. एवढे आपण पाहिलं, एवढं मी मोठं झालो, जेवढे पण तिकडं आंदोलन झाले छोटे मोठे पूर्णपणे संविधानिक पद्धतीने होता. आदिवासी समाज हा पूर्ण एका हातात संविधान घेऊन चालतो पूर्णपणे. आणि मी सांगू इच्छितो की आदिवासी हा समाज पूर्णपणे संविधानिक आहे. आणि जे पण यांनी जे कृत्य केलं आहे, जे याचे आहे याच्यामधले जे उग्र करवण्याचे ते प्रयत्न पूर्णपणे राजकीय दिसत आहे. आणि मित्रांनो, जे पण आहे नंदुरबार पोलीस याची पूर्णपणे जबाबदारी आहे. जर त्यांनी व्यवस्थितपणे त्याला कंट्रोल केलं असतं तर ही परिस्थिती झाली नसती. आणि आज आपण बघितलं असेल की कशाप्रकारे काल 12:30 वाजता सुशीलकुमार पावरा, जे बिरसा फायटरचे एक ॲक्टिव्हिस्ट आहे, त्यांना त्यांनी डिटेन केलं. न नोटीस बजावता त्यांनी भर रात्री जाऊन त्यांना डिटेन करून त्यांनी घेऊन गेले. ते असे कृत्य करताय हे पोलीस. जे आम जनता आहे, आम नागरिक आहे, जे आदिवासी युवक आहे, जे शिकत आहे, त्यांना पूर्णपणे हे कसं काय प्रताडित करत आहे आणि त्यांना डिटेन करण्याचा प्रयत्न करत आहे. विद्यार्थी मित्रांनो किंवा जे पण माझे समाज आहे ते पूर्णपणे शांत बसा आणि पूर्णपणे संवैधानिक पद्धतीने तुम्ही पुढेही जा, आंदोलन करा. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा जो झाला आहे उग्र आंदोलन तो पूर्णपणे याचा आम्ही निषेध करतो. आणि पोलिसांना सांगू इच्छितो मी की जे पण माझे आदिवासी बांधव आहे, माझे जे मित्रपरिवार आहे, जो पण आदिवासी जो विद्यार्थी शिकत आहे, कशाप्रकारे तुम्ही त्यांना प्रताडित करू नका. आम्ही पूर्णपणे संविधानिक पद्धतीने पुढे जाऊ. आमच्या हातात एक हातात संविधान आहे आणि जय भीमचे नारे लावून आम्ही पुढे जाऊ. आणि जे पण आंदोलन आहे मी ते पूर्णपणे संविधानिक पद्धतीने चालले, पण काही कृत्य बाहेरील लोकांनी केले आहे तर तुम्ही त्यांना बघा आणि जे राजकीय आहेत त्यांच्याकडे लक्ष द्या. आणि कशाप्रकारे या केसचे जयबाबा वळवींना न्याय मिळवून देण्यासाठी जो आदिवासी समाज बाहेर निघाला आहे तो पूर्णपणे संविधानिक निघाला होता, पण काही लोकांनी हे कृत्य करून पूर्णपणे त्याला हिंसक वळण दिलं आहे. तर मी हेच सांगू इच्छितो की सर्व जे पण पोलीस आहे ते पूर्णपणे सर्वांना आदिवासी आम जनतांना तुम्ही प्रताडित करू नका. आदिवासी पूर्ण एकदम भोलाभाला समाज आहे. आणि मला पर्सनली पोलिसांनी फोन करून मला ही ते प्रताडित करत आहे. मी एक शिकणारा विद्यार्थी आहे. एक शिकणाऱ्या विद्यार्थीवर जर तुम्ही पोलिसांनी असे जर कॉलवर कॉल केलं तर माझीही फॅमिली आणि मलाही सुद्धा असे थोडं डिप्रेशन किंवा असे थोडे येतात, पण मी सांगू इच्छितो की माझ्या रक्तात बिरसा मुंडा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखी विचारधारा चालते आणि आम्ही आमच्या समाजासोबत सोबत थांबू आणि आमच्या समाजाला न्याय मिळवून देऊ. आम्ही पूर्णपणे संविधानिक पद्धतीने चालू, शांततेत पद्धतीने चालू आणि जे पण आहे, जे राजकीय कृत्य करताय त्यांना सांगू इच्छितो की माझा समाज आहे, आमचा समाज आमच्यासोबत, आम्ही सोबत थांबू. आमच्या समाजावर कोणतीही समस्या आली, आम्ही पूर्णपणे संविधानिक पद्धतीने आमच्या आदिवासी समाजासोबत राहू आणि उभे राहू, जोपर्यंत आमच्या आदिवासी युवकला, आमची आदिवासी जी फॅमिली आहे, ज्याचा मुलगा त्यांना हत्या करण्यात आली भर रस्त्यात, तर आम्ही त्यांच्यासोबत थांबू आणि जे पुढे हे जे आंदोलन असते ते पूर्णपणे शांततेत पद्धतीने करू. आणि हे आम्हाला संविधानने अधिकार दिला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने आम्हाला अधिकार दिला आहे की आम्ही कशा प्रकारे freedom of speech, freedom of expression करू शकतो, आम्ही आम्हाला प्रोटेस्ट करू शकतो शांतपणाने, तसे आम्ही पुढेही करू. आणि मी सांगतो की आम्ही बिरसा मुंडा आणि टंट्या भील असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा घेऊन पुढे चालतो आणि आम्ही पूर्णपणे संविधानानुसार चालू. आणि मी एकच पोलिसांना सांगू इच्छितो, विनंती करतो की तुम्ही माझ्या आदिवासी बांधवाला तुम्ही प्रतारित करू नका, त्यांना डिटेन करू नका. आदिवासी समाज पूर्णपणे बोलाबाला आहे, पूर्णपणे तो शांत पद्धतीने आंदोलन करतो, पण हे काही कृतीमुळे असा विषय झाला आहे. माझ्या आदिवासी बांधवांना प्रताडित करू नका. जे विद्यार्थी असतील किंवा जे आदिवासी समाज आहे त्यांच्यावर तुम्ही असे प्रताडित किंवा त्यांना डिटेन करण्याचा प्रयत्न करू नका. बाकी आम्ही आदिवासी आहोत आणि आम्ही पूर्णपणे संविधानिक आहोत आणि तुम्ही तुमचं काम करा आणि आम्ही आमचं काम करू. आमच्या युवकला, आमच्या आदिवासी युवकला आम्ही न्याय मिळवून देऊ. आम्ही पूर्णपणे आंदोलन करू, निवेदन देऊ, निषेध करू पूर्णपणे संविधानिक पद्धतीने. जय बिरसा मुंडा, जय आदिवासी, जय उलगुलान, जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जय भीम, जोहार.